संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील ग्रामस्थांनी गावाच्या विकासासंदर्भातील अनेक महत्त्वाच्या मागण्यांसाठी एकत्र येत प्रशासनाकडे ठोस कारवाईची मागणी केली आहे. मागण्या वेळेत मान्य न झाल्यास बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्यांमध्ये स्वर्गीय डॉक्टर बी जे खताळ पाटील स्मारकासाठी प्रस्तावित जागा मोकळी करून तात्काळ हस्तांतरित करणे, महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या डॉक्टर खताळ पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मारक उभारणीसाठी जागा उपलब्ध करून देणे ही ग्रामस्थांची पहिली आणि महत्त्वाची मागणी आहे. ग्रामपंचायत हद्दीतील सर्व सरकारी गायरान जमिनींची मोजणी करून ताबा मिळवणे, गावाच्या विकासासाठी आणि अनधिकृत अतिक्रमण टाळण्यासाठी ही कारवाई तातडीनं करणं आवश्यक असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. जलजीवन योजनेच्या कामाचा तपशिलावर आढावा घेऊन जमा खर्चाचा लेखाजोखा ग्रामसभेसमोर मांडणे, योजनेतील खर्च आणि प्रत्यक्ष काम याबाबत शंका व्यक्त करत ग्रामस्थांनी पारदर्शकतेची मागणी केली आहे. नवीन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत तसेच मुलामुलींसाठी स्वच्छतागृहाचं बांधकाम करणे, विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि आरोग्याच्या दृष्टीनं ही मागणी तातडीनं पूर्ण होणं गरजेचं असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. या सर्व मागण्यांकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यास ग्रामस्थांनी बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा दिलाय.
का मी श्री रोहिदास नामदेव खताळ, राहणार धांदरफळ खुर्द येथील स्थानिक रहिवासी असून गेले मी दो दोन वर्षापूर्वी या ग्रामपंचायतीचा माझा संबंध आला. त्या मी बाहेर नोकरी असल्यामुळे इथं आता स्थानिक झालेलो आहे. सगळ्या गोष्टी इथं बघितलेल्या आहे. दोन वर्षापूर्वी मी सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून ग्रामपंचायतीमध्ये काही गोष्टी माझ्या निदर्शनास आलेल्या आहेत. त्यातली त्यात सगळ्यात गोष्ट म्हणजे जलजीवन मिशन. जलजीवन मिशन साधारणपणे एक मागच्या काळामध्ये एक ऐंशी लाखाची आणि दुसऱ्या येत्या टर्म मागच्या टर्ममध्ये एक लाख पंचवीस एक कोटी पंचवीस लाखाची अशा दोन कोटीची जलजीवन योजना आहे. त्यात एक चालते, एक फक्त जोडलेली, काही ठिकाणी खड्डा खोदलेला आहे, काही ठिकाणी प्लॉट नसताना पण पाईपलाईन केलेली, अनेक प्रकारे. दुसऱ्या गोष्ट म्हणजे गावात लाईटचा प्रॉब्लेम आहे. काही ठिकाणी स्ट्रीट लाईट केली, काही ठिकाणी त्या गोष्टी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मा मुद्दा असा आहे आमच्या गावामध्ये की मी मागच्या वर्षापूर्वी दोन हजार ऑगस्टमध्ये ग्रामसभेत ठरावामध्ये आपले गावाचे पद पद्मभूषण स्वर्गीय बी जे खताळ पाटील यांच्या स्मारकासाठी जागा मागितली होती. ग्रामपंचायती ठरवणे गावसभेने सर्व ठराव मंजूर केला होता तीस आठ तीस आठ दोन हजार चोवीसमध्ये. त्याच्यानंतर त्यांनी मला पत्र दिलं, त्याप्रमाणे मी मान्य केलं आणि नंतर फॉलोअप घ्यायला गेलो तर ते पा टाळ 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 करून मी कमीत कमी चार वेळा मी पत्र दिलेलं आहे की बाबा ती जागा मला खाली करून द्या, ती जागा मला खाली करून द्या, प्रस्तावित जागा द्या. ते ते हो हो म्हणतात. तर आत्तापर्यंत गेले आठ महिने झाले जागा वगैरे काही दिलेली नाही आत्तापर्यंत. या गोष्टीचा त्रास होऊन मी त्यांना परत एकदा रिमाइंडर केले, कलेक्टर साहेबांना पत्र दिले, प्रांतांना पत्र दिले, पण कुठेही काही गोष्टीची टाळाटाळ नाही. ग्रामपंचायत सदस्याने टाळाटाळ उत्तरं दिली, ग्रामसेवकाने टाळाटाळाची उत्तरं दिली. त्यामुळे ह्या गोष्टीला मी कंटाळून अमर उपोषण करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे आणि आज या ठिकाणी बसलेलो आहे, एवढी मी विनंती करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नितीन कोकणे, संगमनेर.